नमस्कार, स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. आज तारीख आहे दहा मे, वार आहे शुक्रवार. आज संध्याकाळचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढचे तीन तास खूप महत्त्वाचे आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया कुठे कुठे पावसाची शक्यता आहे. तर साक्रीचा काही परिसर, धुळेचा काही परिसर परिसर येथे पावसाची शक शक्यता आहे. बोपखेल येथे पावसाची शक्यता आहे. नाणे येथे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सटाणा, मालेगाव, नाणे, सापुतारा येथे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वणी येथे पावसाची शक्यता आहे. मनमाड येथे पावसाची शक्यता आहे. कोपर, कापरदा येथे पावसाची शक्यता आहे. निफाड, नाशिक नाशिकमध्ये पावसाची शक्यता आहे. निफाड येथे निफाड येथे प्रामुख्याने ओझर, जोपूळ येथे पावसाची शक्यता आहे. नागापूर येथे पावसाची शक्यता आहे. मल साकोरे येथे पावसाची शक्यता आहे. देवलाली येथे पावसाची शक्यता आहे. लाडाची येथे पावसाची शक्यता आहे. त्रिंबक येथे पावसाची शक्यता आहे. वाडी वर्रे पावसाची शक्यता आहे. पंडुरली सिन्नर येथे पावसाची शक्यता आहे. निमगाव सिन्नर येथे पावसाची शक्यता आहे. वावी येथे पावसाची शक्यता आहे. देवगाव, लासलगाव, लासलगावच्या पश्चिम जो परिसर आहे येथे पावसाची शक्यता आहे. नांदूर शिंगोटे, दुबेरे, तिरडे, समशेरपूर, आंबेवाडी, इगतपुरी, इंग इगतपुरीचा जो पूर्वेचा भाग आहे येथे पावसाची शक्यता आहे. सम्राट येथे पावसाची शक्यता आहे. राजूर, अकोला येथे पावसाची शक्यता आहे. अहमदनगर येथील, अकोला येथील पावसाची शक्यता आहे. संगमनेर, कोठाळे येथे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बाकी इतरत्र ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. प्रामुख्याने ढगाळ वातावरण अलकृती अलकुती, कवठे, मालठाण, शिक्रापूर, आळंदी, राहू, वाघोली, लोणी काळभोर, केडगाव येत सासवड, धायरी, पुणेचा काही परिसर या ठिकाणी प्रामुख्याने ढगाळ वातावरण राहील. चाकणच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. टाकळी ढोकेश्वर येथे जो पश्चिमेचा परिसर आहे येथे ढगाळ वातावरण राहील. बाकी इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. वांबोरी इतर ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. पैठणच्या परिसरात, जामखेड, अहमदनगरच्या काही परिसर येथे ढगाळ वातावरण, बीडचा परिसर येथे ढगाळ वातावरण, लातूर ढगाळ वातावरण राहील. पंढरपूर पंढरपूरच्या परिसरामध्ये सांगोले येथे पावसाची शक्यता आहे. चंदाचना येथे पावसाची शक्यता आहे. जाट, कानपुरा, कुची, तासगाव, विटा, वडूज येथे पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. हा पाऊस अवकाळी स्वरूपाचा आहे. त्यानंतर विदर्भाचा विचार केला असता विदर्भामध्ये विदर्भामध्ये आपल्याला चंद्रपूर येथे पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरचा पूर्वेचा जो परिसर आहे येथे पावसाची शक्यता आहे. अहेरी, धर्माबाद येथे पावसाची शक्यता आहे. कापसी, गडचिरोली, देसाईगंज येथे पावसाची शक्यता आहे. अंबडगड चौकी येथे पावसाची शक्यता आहे. भंडारा, भंडाऱ्याचा जो परिसर आहे काही परिसर यामध्ये पावसाची शक्यता आहे. उमरेड, उमरेडच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये जे उमरेड आहे, ताडोबा येथे पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये थोड्या प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. यामध्ये गडचिरोलीचा जो परिसर आहे मुरुमगाव येथे पावसाची शक्यता आहे प्रामुख्याने. अशा पद्धतीने आपण पाऊस सांगितला. इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. धन्यवाद.